नमस्कार शेतकरी बांधवांनो, काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचे काही निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर कोणाला लाभ मिळणार आहे, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला माहिती ही दिली जाते. तर बघूयात मित्रांनो, काय घेतलेत निर्णय, सविस्तर माहिती. तर बघू शकता, सौर ऊर्जा प्रकल्पाच्या कर्जासाठी KFW कंपनीसोबत करार. त्याच्यानंतरचा निर्णय, नगराध्यक्ष कालावधी 2.5 ऐवजी 5 वर्ष करण्यात आलेला आहे, हा दुसरा निर्णय. तर तिसरा निर्णय कोणता बघू शकता, 6000 किमी रस्त्याचे सिमेंट कॉन्क्रीटकरण करण्यासाठी 37,000 कोटीची खर्चास मान्यता. त्याच्यानंतरचा निर्णय, शासकीय खाजगी वैद्यकीय महाविद्यालयाच्या निवृत्ती अध्यापकांना मानधन हे देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतरचा निर्णय, यंत्रमाग वीजदर सवलतीसाठी नोंदणी अट मार्च 2025पर्यंत शिथिल. त्याच्यानंतरचा निर्णय आहे, डेक्कन कॉलेजमधील शिक्षक शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांसाठी वैद्यकीय प्रतिपूर्ती करण्याची योजना. त्याच्यानंतर मराठवाड्यातील देवस्थानांना जमिनी वर्ग 1 करणार असाही निर्णय इथे घेण्यात आलेला आहे. त्याच्या निर्णयाचा नंतरचा निर्णय बघू शकता, विदर्भ मराठवाड्यात दुग्ध विकास गती देणार, हे निर्णय काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले आहेत.